Deepavali, boys are here. Happy Diwali.
ची तयारी, पूर्णाची तयारी चालली आहे. प्रसाद आजचा. आज लक्ष्मीपूजन आहे, संध्याकाळी पूजा होईल, नंतर फटाके फोडायला जाऊ आपण. तर बावधनला शिफ्ट होऊन आपल्याला दोन आठवडे झालेत, पण पप्पांना काही तर करमना. रोज एक चक्कर मंत्रीत त्यांची होती. तर माझं असं चाललंय की आठवड्यातनं दोनदा तरी मंत्रीत जातोच आहे मी, काही ना काही सामान राहिले किंवा काय इथं ठेवायचं मग मित्रांना भेटायला.
काही आरामात उठलो, घरी बसून कंटाळा आला, म्हटलं असं चला जरा एक फेरफटका मारून येऊ बाहेर. बाहेर सगळी दुकानं ऑलमोस्ट बंद होती आणि शांतता होती.
बाहेर चक्कर मारून आलो, थोडंफार सामान घ्यायचं होतं पूजेचं, बट ब्लिंकिट आणि झेप्टोनी आपलं काम इझी करून टाकलं. म्हणजे आपण जाऊन बाहेर घेऊन येण्यापेक्षा जर ऑर्डर केली तर विदिन अ फाईव्ह टेन मिनिट्समध्ये घरी येऊन ऑर्डर पोहोचून जाते. जास्त दुकानं फिरावी पण लागत नाही. ते तर नवीन आल्यामुळे भरपूर दुकानांची माहिती पण नाही आहे. आणि टाईम साडेपाचचा टायमिंग झालेलं आहे, साडेपाच पावणे सहा होत आलेलं आहे आणि पूजा मांडण्याची तयारी सुरू करतोय आपण आता.
वात वात बनू वात. एवढा वेळ आहे यावेळेस, खूप खूप वेळ आहे आपल्याकडे, कारण आज दिवाळीची सुट्टी पण आहे आणि असं बाहेरची असं जास्त काही कामं नाही आहेत. स्वामी पूजेला तयारी आणि मॅडमची पण रांगोळी सुरू. इथे शिफ्ट झाल्यापासून बाहेर निघायचं काही नियोजनच नाही, तर घरात निवांत वेळ भेटला. आज मस्त ब्लॉगिंग पण केले, थोडेफार व्हिडिओज काढले, रांगोळी मस्त तयार झालेली आणि आवरावरी करत आता आपण पूजेची तयारी. आणि
आणि we are all set, we are ready for Diwali. Happy Diwali. Set मस्त घागरा घातलाय पिल्लूला, आज तयारी. आज जबरदस्त फटाक्यांचा शो आहे रे, बापरे बापरे. आपल्या बाल्कनीच्या थोडं खाली फुटतात फटाके, त्यामुळे बरं आहे.
यावेळेस मस्त लाइटिंग केलेलं. तर हा आपल्या बाल्कनीतनं डायरेक्ट व्ह्यू होता. मस्त दिवाळीत सगळ्यांकडे लाइटिंग केलेली होती. मम्मी, पप्पा, मी, निधी सगळ्यांनी मनोभावे पूजा केली, प्रार्थना केली आणि उज्ज्वल भविष्यासाठी प्रार्थना करून मग आम्ही तयार झालो आरतीसाठी. आणि आता टाईम होता फटाके फोडण्याचा. पाऊस लावला, मग काय फटाक्यांचा धूमधडाका. पिल्लूला पण खाली घेऊन आलतो आम्ही, पण खूप सारा आवाज होता त्यामुळे थोडं आणि वरती नाही.
शुभ दीपावली, बॉईज are here. वा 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 वा, happy Diwali, happy Diwali, happy Diwali. Boys are here. Happy Diwali, happy Diwali bro, happy Diwali, happy Diwali. अरे हॅपी दिवाळी. चला चला फटाके, मी तेच बोलतो होतो, कोण कोण फटाके उडव.
माझा विचारच होता की फटाके वगैरे फोडल्यानंतर आपण मंत्रीत जावं, पण ह्या सगळ्यांनीच इकडे येऊन आम्हाला सरप्राईज दिलं. आणि दरवर्षीप्रमाणे आम्ही पाऊस एकत्र लावला आणि ही प्रथा नेहमी चालू ठेवली. आता मी इथे बसलोय खरं, पण यामुळे माझा कुर्ता थोडासा जळला.
दिवाळी.
त्यांना दिवाळीच्या हार्दिक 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 शुभेच्छा. शुभ दीपावली.
माझं खास कारण आहे म्हणजे व्हिडिओज मी का बनवतो ते ते फक्त तुमच्यासाठी आणि माझ्या मेमरीज राहतील म्हणून. भले व्हिडिओ टाकायला उशीर होतो, पण मी सगळे व्हिडिओज एडिट करून टाकतो नक्की. तुमचं प्रेम आहे ते असंच राहू द्या आणि व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटसुद्धा नक्की करा. पुढचे व्हिडिओज चेक करा, फटाक्यांचे व्हिडिओ त्या नवीन ब्लॉगच लवकर टाकतोय, तो स्टे.